संभाजीनगरामध्ये खासगी कंपनीच्या व्यवस्थापकाला फसवण्यात आलंय. आर्थिक गैरव्यवहार गैरव्यवहारामध्ये अडकवण्याची धमकी देण्यात आलेली आहे आणि सत्तावीस लाखांचा गंडा घातला गेलाय. सिडको पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरामध्ये खासगी कंपनी व्यवस्थापकाला फसवलंय. मनी लॉन्ड्रिंगमध्ये अडकवण्याचं धमकावून सत्तावीस लाखांचा गंडा घालण्यात आलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, अधिकची माहिती.
नक्कीच जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमधील एका खाजगी रुग्णालय कंपनी जो आहे मॅनेजर, त्याच मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात जे आहे ते म एका सायबर क्राईममध्ये गुन्ह्याच्या प्रकरणात घडल्याचं पाहायला मिळत आहे. तब्बल सत्तावीस लाखाला जो आहे तो व्यक्तीला गंडा घालण्याचं प्रकरण जे आहे ते समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईतून बोलतो असं त्या व्यक्तीला फोन केला आणि मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार जो आहे तो असं त्या व्यक्तीस सांगण्यात आलं.
जी
तुमच्या खात्यावरती जे आहे ते आर्थिक व्यवहार जो आहे तो जास्त प्रमाणात झाला असल्याचं देखील त्यांना सांगण्यात आलं आणि त्यानंतर तब्बल त्या व्यक्तीकडून जे आहे ते गुन्हा दाखल करण्याची धमकी देत त्या व्यक्तीकडून सत्तावीस लाख रुपये जे आहे ते चोरट्यांनी उखळल्याचे पाहायला मिळत आहे.
जी
मात्र हे प्रकरण जे आहे ते फॉरवर्ड होत असल्याचं त्या लक्षात आल्यानंतर त्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या सिडको पोलीस ठाण्यामध्ये जाऊन या प्रकरणी गुन्हा देखील दाखल केलेला आहे.
जी जी धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.